नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 सप्टेंबर सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण सर्वात प्रथम मान्सूनच्या परतीच्या बाबत अजून अपडेट आलेलं आहे. आजही मान्सूनची परतीची जी रेषा आहे ती अजून पुढे सरकली. पंजाब हरियाणातील काही भाग, राजस्थानमधील पश्चिमेकडील भाग आणि सौराष्ट्र कच्छ हे गुजरातमधील भाग आहेत, या भागांमधून मान्सूनने माघार घेतली आहे असं हवामान विभागाने सांगितले. पण आता मात्र इथून पुढे ही रेषा वेगाने पुढे सरकण्याची शक्यता नाही. याला कारणीभूत आहे बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेलं कमी दाबाचे क्षेत्र. त्याच्या आपण अपडेट्स पाहूयाच, पण त्या अगोदर काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर सोलापूर शहरात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर नगर, त्यानंतर लातूरच्या आसपासचे काही भाग आहे त्या ठिकाणीही मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मुसळधार झाला. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. तर राज्यात बऱ्याच भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. मग तो कोकणातील भाग असो, कोकणात थोडासा जोर जास्त होता, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा किंवा विदर्भ असो, सर्वच क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस झाला आहे. पण असं आहे, तालुक्यात जर पाऊस झाला तर सर्वच गावांमध्ये होईल असं नसतं, त्यामुळे काही ठिकाणी अजूनही पाऊस झालेला नसेल, पण बऱ्यापैकी ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला आहे. आणि यामागचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र आहे. यासोबत ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनसुद्धा राज्याच्या आसपासूनच गेलेला आहे. आणि याच लो प्रेशर म्हणजे हे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे हे ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनमध्ये मोरून जाईल, विरून जाईल आणि विविध ठिकाणी चक्राकार वारे इकडे मग थोड्या वेळासाठी कोकण किनारपट्टीला, काही वेळासाठी इकडे नागपूरच्या आसपासही चक्राकार वारे उद्या पाहायला मिळतील. आणि मग त्यानंतर हे चक्राकार वारे उत्तर महाराष्ट्राकडे उद्या रात्री उशिरा किंवा पहाटेपर्यंत पोहोचतील. आणि जो काय पाऊस असेल तो राज्यात त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये आपल्याला उद्यासुद्धा सक्रिय पाहायला मिळणार आहे. आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे जे काय बाष्प पोहोचत आहे त्यामुळे मान्सूनची जी काय लाईन गेलेली आहे परतीची ती पुढे सरकण्यासाठी वातावरण सध्या अनुकूल नाही आहे. बाकी जर आपण पाहिलं की सध्या राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिवमध्ये पावसाचे ढग आहेत. सोलापूरचा पश्चिम भाग, पुण्यातील काही भाग, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरचे काही भाग आहेत, नाशिक असेल, धुळ्यातील थोडेसे भाग, बुलढाणा, अमरावतीच्या काही भागांमध्ये सध्या गडगडाट आणि पाऊस येणारे ढग हे पाहायला मिळत आहेत. आणि ढगांची जी वाटचाल आहे जवळपास पूर्वेकडून पश्चिमेकडेच आहे. आणि त्यामुळेच आज रात्रीचा जर आपण विचार करायला गेलो तर प्रथम जिल्हानिहाय पाहूयात. तर आज रात्री धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, परभणी, हिंगोलीचे काय भाग असतील, जालन्याचे काय भाग आहेत, धाराशिव, लातूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. तसेच इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही काही भागांमध्ये किंवा अकोल्यापर्यंतही रात्री मध्यम की रात्री उशीर किंवा पहाटे मध्यम ते जोरदार सरी राहतील. बाकी सोलापूरमध्येही काही ठिकाणी रात्री मध्यम ते जोरदार सरींची शक्यताही राहील. आणि एकूणच जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर जे काय तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे ती जवळपास असं म्हणू शकतो की खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, चाळीसगाव, भडगावच्या आसपास, पाचोऱ्याच्या आसपास पावसाची शक्यता ही आज रात्री बऱ्यापैकी आहे. सिंदखेडा, शिरूरच्या आसपास किंवा इकडे अक्राणी, अक्कलकुवा, तळोदा, शहादा या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. नाशिक, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, सुरगणाच्या आसपास पावसाची शक्यता रात्रीसाठी राहील. तसेच इकडे येवला, सिन्नर, नांदगाव, मालेगावकडे सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता ही पाहायला मिळेल. ठाणे, पालघर, मुंबईच्या सर्वच भागांमध्ये पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून ते गोव्यापर्यंत बऱ्याच भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच पुण्याचं जर पाहिलं तर दौंड, पुरंदर, पुणे शहर, बारामतीच्या आसपास, इकडे फलटण, खंडाळ्याकडे पुन्हा एकदा रात्री पावसाची शक्यता राहील. भोरच्या आसपास, वाई, महाबळेश्वर किंवा इकडे पाटण, सातारा, जावळी या पट्ट्यातही पावसाची शक्यता आहे. शिराळा, वाळवा हा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा रात्री पाऊस होईल. मिरजमध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, शिरोळ, शाहूवाडीमध्ये सुद्धा रात्री पावसाची शक्यता आहे किंवा इकडे गड हिंगलज, भुदरगडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता राहील. इकडे कळंब, धाराशिवच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. त्याचबरोबर लातूरमधील चाकूर, रेणापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज हा आहे. तसेच इकडे गेवराई, माजलगाव, वडवणीच्या आसपास पाऊस राहील. त्यानंतर इकडे साधारणतः भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, जालना, अंबड या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. परभणीमध्ये बऱ्याच भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. असं नाही की कुठला तालुका राहील, पण सर्वच तालुक्यांमध्ये काही काही गावे सोडली तर बऱ्याच भागांमध्ये पाऊस होईल. त्यानंतर बुलढाण्यात पाहिलं तर मोताळा, बुलढाणाच्या आसपास, मेहकरच्या आसपास किंवा देऊळगाव राजाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. आणि अमरावती जर पाहिलं तर वरुड मोर्शीकडे तसंच इकडे धारणी चिखलदऱ्याकडे पावसाची शक्यता राहील. हे काही ठराविक तालुके सांगितले आहेत. या तालुक्यांव्यतिरिक्तही जे आपण जिल्हे सांगितले आहेत त्यानुसार रात्री पावसाची शक्यता राहील. सोलापूर सांगायचं राहिलं, सोलापूरमध्ये माळशिरसच्या पश्चिम भागांमध्ये पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी बऱ्यापैकी दिसते. इतर ठिकाणी सुद्धा होऊ शकतो.
यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता मेघगर्जनेसह राहणार आहे. सोबतच नंदुरबार, जळगाव, जालना, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काय भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काय भाग आहेत या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस सरी राहतील. आणि राहिलेले भाग आहेत सोलापूर, धाराशिव, बीड, सांगलीचे राहिलेले भाग, लातूर, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता दिसत नाही. हा आपला अंदाज झाला. आता हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पुणे आणि रायगड या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर नाशिक, नगर, वाशिम, पालघर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर सातारा, कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली, तर सांगलीमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. 25 नंतर जर आपण पाहिले इशारे तर 26 तारखेला राज्यातील पावसाचा जोर हा उत्तरेकडे थोडासा शिफ्ट होईल, बाकीच्या ठिकाणचा पाऊस हळूहळू कमी होईल. तरी 26 तारखेला पालघरमध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे. तर ठाणे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर नंदुरबार, धुळे, नगर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बुलढाणा या जिल्ह्यात एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर परभणी, हिंगोलीमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये क्वचित हलका मध्यम पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा.